आज जत तालुका पूर्व भागातील कोंतन बबलाद या ठिकाणी आपण आलेलो आहोत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र जनमत न्यूज घेऊन आलेला आहे आपल्या दारी. पाहूया आपल्यासोबत आज जत तालुक्यातील कोंतन बबलाद ह्या ठिकाणी आपल्यासोबत काही मंडळी आहेत. नेमका आपल्या तालुक्याचा प्रश्न कोण मिटवणार आणि तालुक्याची नेमक्या काय अडचण आहेत आणि तालुक्यासाठी कोण सक्षम नेतृत्व येईल हे पाहून घेणार आपण पाहणार आहोत. हो, आपल्यासोबत आज काही इथे मंडळी आहेत. अम्मा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
इलेक्शन चालू आहेत विधानसभेचे, काय वाटते, काय वातावरण काय तुमच्याकडे, नेतृत्व काय?
नेतृत्व ಅದು ನೋಡಿ ಇದು.
बर.
ಈ ಕೊಟ್ಟು ಹೋಗ್ಯಾನ ಯಾವ ಹತ್ತು ಹತ್ತು ಗಾಳಿ ಅವ್ನಿಗೆ ಇವ್ನಿಗೆ ಹಣ ಇಲ್ಲ ನೋಡಿ,
तो का तिकडे?
ಅವ್ನಿಗೆ ಇವ್ನಿಗೆ ಹಣ ಇಲ್ಲ.
ठीक आहे,
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
बोला.
इलेक्शन चालू आहेत विधानसभेचे, काय सांगा?
हा, चालू आहेत. हाय, चालेल, सगळेच फेरफाळ फेरफाळवर आहे, चालेल, बरं चालेल.
बर. महाविकास आघाडीतून विक्रम सावंत आहेत, महायुतीतून गोपीचंद पडळकर आहेत, अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पटेल आहेत. त्या तिघांच्यापैकी आपल्या तालुक्यात सक्षम नेतृत्व काय वाटते, कोण कोण येईल?
हाय, अजून काय सांगता येत नाही तसं.
बर
आता बघेल पुढं 2-4 दिवसात काय तर आता फरक पडेल, बघावं आता काय होतं ते.
मग
आता तर काही शंका आलेल्या नाहीत अजून. तिन्ही चालेल तसंच गाड्या, तिन्ही बी प्रचार सेम चाललेत, काय भांडण वगैरे काय नाही, एकदम शांतपणे चालले.
बर बर. गेले 5 वर्षाला विक्रम सावंत आमदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते
कसं वाटतं काम, कसं वाटतं?
काय तेवढं आठवण नाही, आम्ही शेतीत असतो, आपल्याला काय तेवढं माहीत नाही ना.
यातल्या ह्या आपल्या गावातील शेतकऱ्यांचे आहेत, ते शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी कोण असं चांगला नेतृत्व वाटतं?
बघायला आता पुढं काय काय होतं, आता पुढच्या ह्याच्यामध्ये बघायला पाहिजे ना. पुढच्या आता कार्यकर्ते काय करतात बघायला पाहिजे ना. साहेबांनी करत आले, त्यांनी बरेच कामं केले तिकडे या भागात बी. आता पुढं काय काय कोण कोण करतात आता बघूया.
नमस्कार.
मग बोलाय.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय नेमकं वातावरण काय, काय परिस्थिती?
चालू आहे. वातावरण आहे जोरात पडळकरचं.
बर.
हम्म.
आता तालुक्याला महाविकास आघाडीकडून विक्रम सावंत, BJP मधून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष म्हणून तम्मनगौडा पाटील, ह्या तिघापक्षी आपल्या तालुक्यात सक्षम नेतृत्व म्हणून कोण आवडतो तुम्हाला?
हां. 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 आम्हाला पडळकर.
पडळकर.
हम्म.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय?
कामं ते चांगले आहेत.
काम चांगले आहे.
एक नंबर.
बरं.
हम्म.
आता सध्याला आपल्या तालुक्याचं 2000 कोटी जे मंजूर झाले विस्तारित म्हैसाळ योजनेचं, तिचा ज्या टायमाला जनतेनं आवाज उठवला म्हणून ते आपल्या तालुक्याला पैसे मिळाले, ह्यावर काय सांगाल?
हम्म. हां. होय. होय. नाही, चांगली गोष्ट आहे ती.
काय वाटते म्हणजे काय त्यांनी काय पुढाऱ्याने कोण पुढारी म्हणजे पुढाकार करून ते पैसे आणले काय जनतेनं सगळे आवाज उठवला ते पैसे मिळाले, त्यावर काय सांगाल?
नाही नाही, त्यांना आणून दिले. जनते दुष्काळ आहे म्हणून लोकांना इथं अडचणी येत्या म्हणून आणून दिले. आता इथनं पुढं बी आता फुलं होणार बघा.
बरं.
हम्म.
पाणी मिळणार आपल्या तालुक्यात?
पाणी 100% मिळणार.
बरं.
हम्म.
मामा नमस्कार.
नमस्कार.
इलेक्शन चालू आहेत, चालू आहेत इलेक्शन, काय वाटतंय, कोणाचं हवं काय?
हाय हाय चालू आहे की. काय हवा कशी आहे माहिती आहे काय? इथले नेत्याने पहिलं सगळं चांगलं केलं असलं तर हे असा का घोटाळा झाला असता? मग दुसरा आला कशाला असता? मग गोपीचंद पडळकर सगळ्यात जास्त जनतेला आवडला कसा? त्याच्या मागं आपण हाय गोपीचंदच्या मागं आपण.
पाणी मी आणतो, तो आणतो, शी म्हणते ती एका आमदारानं पाणी आणणार 40 40 गावाला तालुक्यात, मी आणल्याशिवाय पाणी स्वस्त बसणार नाही. हे असं ते आमदार बी आपला जाय, हे बी आपलं जाय, सारे आपली जाय.
आश्वासन आहे सगळ्यांचे.
नुसतं आश्वासन आहे यांचा, काही यांचं मला काही खऱ्यातलं ह्यांचं वाटत नाही.
नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार, बोला की. इथलंच आहे.
कुठलं गाव काय नाव सांगा गावाचं.
कोणतं बोलत जत तालुका.
काय वाटतंय वातावरण आता विधानसभेचं इलेक्शन चालू आहे, काय काय परिस्थिती काय?
हे <laughs> वातावरण काय लक्षच नाही आमचं.
बर
आत्ता कामावर नाही आलो ते.
बर, आपल्याला पाणी पाहिजे का नको? मग
पाणी काय आमचं वाढ वाढला पैसे त्यांनी गेले की सगळं पाणी आता येतं पडणं तर मिळते म्हणून कोणाला माहिती सांगा की.
अजून पाणी मिळालं नाही. बर, पाणी कोण आणते काय, नुसतं आश्वासन सगळ्यांचं.
हे हे आत्ता कसं झालंय, त्यांचा एक पेरणीचा दिवस आहे, त्यांनी पेरायला यायला लागलंय.
बर, हां, पेरणी करणार नुसतं, मग ते पुढे उत्पन्न येते का याचं काय आश्वासन काय नाही.
करणार की. कुणाटो काय येतंय काय करते त्यांचे त्यांचे चालले लेवल करून घेते.
आता महाविकास आघाडीचे विक्रम सावंत, महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि तम्मनगौडा पाटील अपक्ष म्हणून उभारलेत.
हे ते होय की.
या तिघांपैकी सक्षम काय वाटते तुम्हाला नेतृत्व?
त्या राजकारणातच नाही आम्ही कसं वाटणार सांगा की.
मग आपल्या शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहेत, आपल्या शेतकऱ्याची अपेक्षा जे गरज आहे ते कोणापाशी आपण मांडलं पाहिजे?
अपेक्षा पूर्ण कोण करते सांगा की, कोणच करत नाही हो. आत्ता कसं आहे, त्यांचं एक खास आहे म्हणून समजा तुम्ही. आता त्यांचं त्यांनी आपलं काम करून घ्यायसाठी येते ते. कोण आता हे 15-20 दिवसात निवडून आल्यावर कोण येणार आहे?
कोण येणारच नाही.
आता पहिलेचं पण येत नाही, आता येणार पण येत नाही.
बर, म्हणजे फक्त स्वतःचं पोळी भाजून घेण्यासाठी येतात असं तुम्हाला वाटतं?
काय करायचं सांगा की. हां, सगळ्यांना तसं ते स्वतःची पोळी वाजल्यानंतर दुसऱ्यांचा कोण विचार करतो नाही.
बर
मग आत्ता कसं आहे, 2-3 वर्षापूर्वीपासून आम्ही खायला आलो BJPचंच, फुकट आणि मिळते आपल्याला.
बर बर.
मग आता बघूया कसं काय काय होते, काय वातावरण अजून तर काय कळालं नाही. बघूया त्यावेळी.
मामा नमस्कार हो.
नमस्कार, बोला.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वातावरण तुमच्याकडे गावाकडे?
हा, काय नाही चालले हो, दुसरं काय नाही.
हा
कुठली काय येते आम्हाला काय माहिती होत नसते.
बर, मग काय ते विकास काय झाला पाहिजे आपल्या तालुक्याचा विकास काय झाला पाहिजे, आपल्या गावचा विकास काय झाला पाहिजे, याबद्दल काय सांगू?
हाय बघा, ते आपण सांगू शकत नसते.
बर, म्हणजे आपल्याला गरज काय आहे, आपल्याला रस्त्याची गरज आहे, मग हे सगळं सोडवण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी कोण आपला सक्षम नेतृत्व कोण वाटतं तुम्हाला?
ते काय होय, त्यांची सगळे गरज आहेच आपल्याला, गरज कोण आता सांगू सांगता येत नाही आपण. ते कसं येईल त्याचं काय नाही.
कोण कोण आणून दिलं आपल्याला पाणी मग?
काय ते ते कोणाला तर आता कोण आणते ते आता आणलेत काय पाणी आलंय.
आलं नाही पाणी.
हं. काय आता बघायचं,
अच्छा,
करायचं असतं करून सोडायचं एवढं काय एवढं.
ठीक आहे.
कोण काय येणार.
हा.
मामा नमस्कार. विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय सांगाल, काय वातावरण तुमच्याकडे, काय परिस्थिती आहे?
आहे बरंच आहे, वातावरण चांगलं आहे त्याला.
महाविकास आघाडीतून विक्रम सावंत, महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील उभारलेत. या तिघांच्यापैकी कोण वाटते सक्षम?
तसं काय नाही, तिन्ही एकच आहे ते एकदम एकदम तेवढं काय आहे ना, तिन्ही एकदम येते ते तसं बोलते तेवढंच बोलणार मी.
मामा नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू आहे आता.
ಚಲ್ ನಮ್ ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವ್ರಿ.
इलेक्शन ನಡೆದ ವಿಧಾನಸಭೆ.
ಹಾಂ.
ಯಾ ನಿಮ್ ಕಡೆ ವಾತಾವರಣ ಏನದ, ಯಾನ್ ಅನ್ಸತ್?
ಯಾನ್ ಇನ್ನ ನಮಗೂ ಅಷ್ಟು ತಿಳಿದಿಲ್ಲ ರೀ.
महाविकास आघाडीकडून विक्रम सावंत, महायुतीकडून गोपीचंद पडळकर, परत अपेक्ष म्हणून तम्मनगौडा पाटील हे तिघे मैदानामध्ये आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. या तिघांमध्ये आपल्या तालुक्यासाठी सक्षम नेतृत्व कोण वाटते तुम्हाला? सक्षम नेतृत्व.
ಸಕ್ಷಮ म्हणजे
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
ಈ ಒಂದು ಚಲೋ ನೇತಾ ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಅನ್ನಿಸ್ತಾರೆ? ತಾಲೂಕಾ ವಿಕಾಸ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಯಾರು ನೇತಾ ಚಲೋ ಅನ್ನಿಸ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ?
ಇನ್ನೇನು ಅವ್ರು ಬಂದು ಮಾಡ್ದಕ್ರೆ ಗೊತ್ತಾಗೋದಲ್ರಿ.
ನಾನು ಯಾರು ನೋಡೋದಿಲ್ಲ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದದ್ರಿ.
ನಾ ಬರೋಬರ ಅದ ರೀ, ಖರೆ ನಾನು ನಡೆಯಲ್ಲ, ನೀವು ಮಾತಾಡಿ.
ಯಾರು ವಾತಾವರಣ?
ನಂಗೆ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ, ನಾ ಕುರುಬಿದ್ದಂಗೆ ಅದೀನಿ ರೀ, ನನಗೆ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳಿ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ಮತದಾನ.
ನಾ ಒಟ್ಟೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಂಗಡ್ದಾಗ ಇಲ್ಲ, ಅದ್ರಾಗು ಸುಳ್ಳು ಯಾಕೆ ಹೇಳೋದು ನಿಮ್ಗೆ? ನಾವು ಹೊಲ ಆಯಿತು, ನಮ್ಮ ಮನೆ ಆಯ್ತು, ನಾ ಇದೇ ಏನೋ ಊರಾಗ ಬಂದಿನ ಏನೋ 5 ಮಿನಿಟಿನ ತೆಗೆದಕ್ಕಾಗಿ ಅವ್ರು ಕೇಳ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಅದಾರ ದೊಡ್ಡವರು, ಅವ್ರು ಕೇಳ್ರಿ, ನನಗೇನು ತಿಳಿದಿಲ್ಲ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲು ಸದ್ಯ.
ಹಾಂ, ಮಾಡು ಮಾಡು ನೋಡ್ರಿ.
ಇಲ್ಲ.
ಎಲೆಕ್ಷನ್.
ಯಾರಿಗೆ ಮತದಾನ ಯಾರು ಮಾಡೋರು? ಯಾನ್ ನಿಮ್ಗೆ ಯಾನ್ ಶೇತಕರಿ ಪ್ರಶ್ನೆ ಯಾನ್ ಮಿಟಾಸ್ಬೇಕು? ಶೇತಕರಿಗೆ ಏನೇ ಬೇಕಾಗಿ?
ಯಾನ್ ಅದ್ರಾಗ ನಾವು ಇಲ್ರಿ, ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಶೇತ್ಕರಿ ಅವರಲ್ಲ, ನಿಮಗೆ ಪಡಳ್ಕರ್ ಓಟ್ ಹಾಕೋನಲ್ಲ ನಾವು. ಹ್ಞೂ ಹಾಂ.
ಯಾನತ್ತ?
ನಮ್ಮದು BJP ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮದು ಎತ್ತಿ ಬರಬೇಕು.
ನಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ವಿಧಾನಸಭೆಗೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲು ಐತೆ.
ಚಾಲೂ ಆಯ್ತು.
काय वाटते, वातावरण काय आहे तुमच्याकडे?
वातावरण काय सांगता येते हो, आता तराजू असल्यावर आहे ती, काय सांगता येते.
आता गेले 5 वर्ष विक्रम सावंत आमदार आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल, त्यांच्या कामाबद्दल काय?
चांगलं काम केले ते, त्यानं पण चांगलं केलं, उगाच काय ठेव नावं ठेवायची ती.
अच्छा.
बर.
हा.
काम झालंय त्यांच्या माध्यमातून?
हा, झाले झाले.
तुमच्या गावाला निधी मिळाला?
हा, मिळाले.
मिळाले.
मिळाले मिळाले, केलं.
महाविकास आघाडीतून विक्रम सावंत, महायुतीकडून गोपीचंद पडळकर, अपेक्ष उमेदवार तम्मनगौडा पाटील, ह्या तिघांच्यापैकी आपल्या तालुक्याचं सक्षम नेतृत्व कोण वाटते तुम्हाला?
ती आम्हाला एवढं समजत नाही ते,
नाही नाही, सक्षम म्हणजे कोण काम करला आपल्या तालुक्यात, कोण काम चांगलं वाटतं, काय वाटतं?
काय सांगू शकत नाही ते, उगाच काय तर कुणाचं नाव घ्यायचं ते चुकीचं आहे.
नमस्कार उमा.
ನಮಸ್ಕಾರ.
ವಿಧಾನಸಭೆದ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದದ.
ನಡ್ದದ.
ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಯುವರಾಮ್ ಸಾವಂತ, ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್, ತಮ್ಮನಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ನಿಂತಾರ ಎಲೆಕ್ಷನ್.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಯಾರು ನಿವಡಾಸ್ ಬರ್ತಾರೆ, ಯಾರು ಅನ್ಸ್ತದೆ? ಈ ಮೂರು ಪಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ನೇತೃತ್ವ ಯಾರು?
ಯಾನು ನಮ್ಗೆ ಏನು ಅದ್ರದ್ದು ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ.
ಬಾ,
ಹ್ಞೂ, ಮಾಹಿತಿ ಏನೂ ಇಲ್ಲ ನಮ್ಗೆ.
ಈ ಊರಿಗೆ ಸಲುವಾಗಿ ನಿಧಿ ಏನು ಬಂದದೇನ್ರಿ ಎಲ್ಲು?
ಏನು ಬಂದದ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ. ನಾವು ಇಲ್ಲಿ ಇರಂಗಿಲ್ಲ, ನಾವು ಹೊರಗೆ ದುಡಿಲಿಕ್ಕೆ ಇರ್ತೇವೆ.
ಬಾ.
ಹಾಂ, ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಹಿತಿ ಅದು ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ನಮಸ್ಕಾರ ಮಾಮ, ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದದ, ಏನಾರ ವಾತಾವರಣ ಏನಾರ ಹವಾ ಯಾರ್ದ?
ಈಗ ನಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ ರೀ. ಹಾಂ, ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದ ರೀ. ನಾವು ಅನ್ನಲ್ಲ ಹತ್ತೈತಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಾಡ್ಲಾತಿದ್ದವು.
ಬಾ.
ಹಾಂ, ನಾವು ಆ ದಾದ ನಮಗೆ ಒಳ್ಳೆ ದಂಡೆ ಹಿಡಿದು ಮಾಡ್ಯಾರ.
ಹಾ
ಹಾಂ, ಬೇಕಾದಟ್ಟಿದ್ರು ತೇತನು ಬಲ್ವೇಶ್ವರ ನೀರು ಅಂತ ತಂದು ನಮಗೆ ಎಟ್ಟೆಲಿ ಉಳಿಸ್ಯಾನ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಬದುಕ್ತೇವೆ.
ಹಾ
ಈ ಸದ್ದಂತೂ ಸಾವು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇತ್ತು. ಮಳೆಗಾಲ ಅಂತೂ ಅಪೂರ್ಯ, ಮಳೆ ಅಂತೂ ಆಲಾರ್ದೆ ಯಾವ ಕೆರೆ ತುಂಬಲಿಲ್ಲ.
ಹಾ
ಒಂದು ತುಸು ಬಂದು ಬೇರೆ ಕೆರೆ ನೀರು ಬಿಡೋಣ, ನಾವು ಬದುಕಿದೆವು. ಇನ್ನು ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ಏನಾರ ಹೇಳ್ರಿ, ನಮ್ಗೆ ಉಳಿಸ್ತಾನ ಬದುಕ್ಸ್ಯಾನ ಆತೈತನ. ಇನ್ನೂವರೆಗೆ ಬಡಬರು ನಾವಂತ ಬಡಬಗ್ರು ಹೋದ್ರು ಬರ್ತಾನ, ಯಾನ್ ಆತಾನ ಯಾನಿಲ್ಲ ಎಲ್ಲ ಅವನು ಹೊತ್ತನ ಕೇಳ್ತಾನ. ಯಾನಾರೇ ಐತೆ ಬ್ಯಾಂಕಿನ ಲೋನ್ ಪಾನ ತಕರ ಆದ್ರ ಎಲ್ಲಿ ಇದು ಆದ್ರೂ ಸಹಿತ ನಮಗೆ ಹಿಂಗೆ ಆಗ್ಯಾದ್ರಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಲೋನ್ ಕೊಡಲ್ರ ಅಂತ ಬಂದು ಹೇಳ್ತಾನ ಮನೆಗೆ, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾನ ಅವ.
ಅಂದ್ರೆ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ ದಗದ ಚಲೋ ಐತಿ ನಿಮ್ಗೆ ಅನಿಸ್ತೈತಿ?
ಹಾಂ, ಏಕ್ ನಂಬರ್. ಹಾಂ
ಅವ್ರ ಸಮಾಧಾನ ಕರಗ್ ದಗದೈತಿ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಸಾಮಾಜಿಕ ಒಳ್ಳೆಯದಕ್ಕೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರು. ಹ್ಞೂ
ಈಗ ಮುಂದಿನ ಈಗ ಮತ್ 5 ವರ್ಷ ಇನ್ನು ಮತ್ತೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಇರ್ತಾವ, ಏನು ಮುಂದೆ ಏನು ಅವ್ರ ಕಡೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಏನನ್ನೋದು ನಿಮ್ದಿನ ಈಗ
ಹಾಂ, ನೇತೃ ನಮ್ಮದೆಲ್ಲದಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಇನ್ನೊಂದು ಎರಡು ರಸ್ತೆ ನಿಂತಾವು, ಆ ಆಸೆ ಇಟ್ಟಿದ್ದವು. ಆ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾನ, ಈಗೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಅದನ್ನು ರಸ್ತೆನೂ ಎರಡು ಕೊಟ್ಟಾನ. ಅದು ಈ ಇಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಅಂತೇಳಿ ಹೋಗ್ಲಿ, ಮುಂದೆ ನಾವು ಬಂದ ಅವನ ಫಂಡ್ರನೇ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಾನವ. ಹಾಂ, ಎರಡು ಈ ರಸ್ತಾಕ. ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಏನೋ ಹೇಳೋರು, ಅವ್ನು ಬಿಟ್ಟು ನಮಗೆ ಏನು ಆಸೆ ಇಲ್ಲ.